नमस्कार, मी प्राजक्ता गाडगीळ. माझ्या PRAJAS Investment या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. इन्शुरन्स करताना येणारे जे काही ऑब्जेक्शन्स असतात, तर त्याची सिरीज मी आत्ता चालवत आहे. तर मी पहिला व्हिडिओ माझा केला होता की जीवन विमा का करावा. आत्ताचा जो मी व्हिडिओ करते, तर मला येणारं दुसरं ऑब्जेक्शन असतं की इन्शुरन्समध्ये रिटर्न्स कमी आहेत. तर खरंच रिटर्न्स कमी असतात का, हे सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे वेळोवेळी मी जे व्हिडिओ यूट्यूबवरती शेअर करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. की आत्ता इन्व्हेस्टमेंट ॲव्हेन्यूज कोणते आहेत? तर बँकमध्ये आपण FDs करू शकतो, RD करू शकतो, PPF करू शकतो, म्युच्युअल फंडमध्ये SIP करू शकतो, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. तर एखादी व्यक्ती आहे, सपोज त्याचं वय आहे 30 वर्ष आणि त्याने दरवर्षी 1-1 लाख रुपये या ऑर्गनायझेशनपैकी सेव्हिंग करायला सुरुवात केली आणि देव न करो पण काही मिसहॅपनिंग घडली, त्या व्यक्तीची जर डेथ झाली, तर हे जे काही ऑर्गनायझेशन आहेत की FD म्हणा, RD म्हणा, PPF, mutual fund, share market, हे सर्व ऑर्गनायझेशन त्याच्या फॅमिलीला काय देणार आहेत? तर जे त्याने एक वर्षामध्ये जे काही पैसे इन्व्हेस्ट केले असतील तर ते आणि त्याच्यावरती व्याज तयार झालं असेल तर ती व्याजाची रक्कम आणि भरलेले पैसे असे त्याच्या नॉमिनीला, त्याच्या फॅमिलीला ह्या ऑर्गनायझेशन देते. आता आपण समजा हेच 1 लाख रुपये त्याने LICमध्ये जर इन्व्हेस्ट केले असते तर काय घडलं असतं? तर सगळ्यात पहिलं की त्या व्यक्तीची डेथ झाली, मग ती नॅचरल असू देत, ॲक्सिडेंटल असू देत, जी काही त्याचा इन्शुरन्स आहे तो त्याच्या फॅमिलीला पहिला देण्यात येईल. दुसरं असं होईल की त्याची टर्म जी काही होती, सपोज 25 वर्षाची टर्म आहे, एक वर्षच त्याने पैसे भरलं तर पुढचे 24 वर्षाचे हप्ते LIC पूर्णपणे माफ करते. शिवाय जी काही सम ॲश्युअर्ड असेल त्याच्या 10% रक्कम त्याच्या फॅमिलीला दरवर्षी मिळत राहते. आणि सगळ्यात शेवटी मॅच्युरिटीची जी काही अमाऊंट असते, तुमची insurance sum assured plus bonus plus final addition bonus हा त्याच्या फॅमिलीला देण्यात येतो. पॉलिसी करताना काही रायडर्स असतात. टर्म रायडर असतो, ॲक्सिडेंटल रायडर असतो, ॲक्सिडेंटल डेथ अँड डिसॅबिलिटी हा रायडर असतो, क्रिटिकल इलनेस हा रायडर असतो. तर याविषयीची तुम्ही माहिती करून घेतली पाहिजे. तर आता मी तुम्हाला म्हणते की इन्शुरन्समध्ये रिटर्न्स खरंच कमी असतात का? तर हे महत्त्वाचं ऑब्जेक्शन आहे जे वारंवार इन्शुरन्स करत असताना समोरून येत असतं. तर या गोष्टीचा तुम्ही नक्की विचार करा की इन्शुरन्समध्ये रिटर्न्स खरंच कमी असतात का? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.